Good morning friends. ज्यावेळेस सीमेन टेस्ट करण्याचा विचार करताय त्यावेळेस तीन ते पाच दिवसाचा गॅप घेऊन सीमेन टेस्ट करण्यासाठी जाणं फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही फर्स्ट टाइम करत असाल आणि तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही फर्स्ट टाइम विदाऊट गॅप देखील तुम्ही सिमेन टेस्टसाठी सॅम्पल देऊ शकता. सॅम्पल देत असताना हे लक्षात ठेवा, प्रायव्हेट पार्ट्स पहिले क्लीन करणं, हात क्लीन करणं फार महत्त्वाचं आहे. पूर्ण सॅम्पल हे त्या कंटेनरमध्ये आलं पाहिजे. First drop is very important. प्रत्येक ड्रॉप त्याच्यामध्ये आला पाहिजे, पहिला आणि शेवटचा पकडून, म्हणजे सगळं सॅम्पल त्या कंटेनरमध्ये आलं पाहिजे. कंटेनरवर तुमचं नाव लिहिलेलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सॅम्पल दिल्यानंतर नाव लिहिणं हे थोडंसं चुकीचं असतं, त्यामुळे कंटेनर ज्यावेळेस तुम्ही घेताय त्यावेळेसच त्या कंटेनरच्या वर तुमचं नाव लिहा. वरती लीड असते किंवा झाकण असतं, त्याच्यावर नाव लिहा आणि सॅम्पल द्या.